शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नृसिंहवाडीकडून चारचाकी कार गाडी कुरुंदवाडकडे जात असताना पुलाच्या कुरुंदवाडच्या बाजूला आल्यानंतर चारचाकी वाहन विरुद्ध दिशेला जाऊन समोरून येणाऱ्या दोन दुचाकीस्वारांना जोराची धडक दिल्यानं दुचाकीवरील दोघेही जण जखमी झाले, तर एक जण गंभीर जखमी झालाय, तर एक जण किरकोळ जखमी झालाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलाजवळ पुलाच्या कुरुंदवाड बाजूला नृसिंहवाडीहून कुरुंदवाडकडे येणारी चारचाकी कार गाडी भरधाव होती. चारचाकी कार विरुद्ध दिशेला जाऊन समोरून येणाऱ्या दोन दुचाकीस्वारांना जोराची धडक दिल्यानं एका दुचाकीवर असलेल्या महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना उपचारासाठी कुरुंदवाड येथील खाजगी दवाखान्यात रवाना करण्यात आलं, तर दुसऱ्या दुचाकीस्वाराला किरकोळ लागल्यानं मिरज येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. सकाळी 10 वाजता या मार्गावर वाहतुकीची मोठी वर्दळ होती. अशा वेळेला अपघात झाल्याने या मार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी कुरुंदवाड पोलिसांनी या ठिकाणी अपघाताची पाहणी केली. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.